सिने अभिनेत्री उर्वशी शर्मा यांची चेतक फेस्टिव्हलला भेट.
सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री उर्वशी शर्मा यांनी सारंगखेडा येथील चेतक फेस्टिव्हलला भेट दिली. यावेळी चेतक फेस्टिव्हल समितीचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी त्यांचे स्वागत केलं. उर्वशी शर्मा यांनी नकाब सिनेमात बॉबी देओल, अक्षय खन्ना यांच्यासोबत अभिनय केला आहे. तसेच खट्टा मिठा सिनेमांमध्ये अक्षय कुमार सोबत त्याच्या बहिणीचा रोल साकारला आहे.
चेतक फेस्टिव्हलला भेट देत त्यांच्या मुलीने बॉल अँड बकेट, हॅक्स आणि पोल बिल्डिंग यासारख्या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला. चेतक फेस्टिव्हल येथे होणाऱ्या राज्यस्तरीय इक्वेस्टेरियन स्पोर्ट्समध्ये तिने सहभाग नोंदवला आहे. अभिनेत्री उर्वशी शर्मा यांनी सांगितले की चेतक फेस्टिव्हल अत्यंत चांगल्या प्रकारचे फेस्टिव्हल असून या ठिकाणी अनेक प्रकारचे अश्व पाहायला मिळाले.
में आए तो आपको ये चेतक फेस्टिवल देख के आपको क्या लगा?
ये इतने बड़े स्केल पे होता है, मुझे अ, मैं फर्स्ट टाइम यहाँ पे आ रही हूँ, मुझे आइडिया नहीं था और ये बहुत ही अच्छे अ, तरीके से किया जा रहा है. बहुत I am sure बहुत ही प्रिपरेशन लगा होगा, बहुत ही टीम वर्क और प्लानिंग लगी होगी. तो congratulations to everybody, each and everybody who is the part of it, and keep up the good work. हम लोग इस साल आए हैं, मेरी बेटी एक दो जो है कैटेगरी में जीती है. I am sure I come next year also. Thank you.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.